Shri Swami Samarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर आजचा हा अनुभव मुंबईच्या स्वातीताईंचा आहे. त्या म्हणजे हा अनुभव तुम्ही ऐकून खरंच तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि स्वामींच्या लीलेमध्ये, स्वामींच्या सेवेमध्ये किती ताकद आहे याचा अनुभव या खरंच तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याच्या नंतर तुम्हालाही पाहायला मिळेल. तर स्वातीताई म्हणतात, मी मी मुंबईची, तर माझा असा अनुभव आहे की माझं वय जसं म्हणजे जेवढं जास्त वाढत चाललं होतं तसतशी माझ्या आईवडिलांची चिंता वाढत जात होती, कारण माझं लग्न जमत नव्हतं. मी खूप प्रयत्न केले, पण माझं असं होतं की माझी माझं शिक्षण कमी, पण मला जो मुलगा मिळणारा होता तो खूप शिकलेला आणि जॉबवाला हवा होता. आता माझं शिक्षण पाहिलं तर मी बारावी झालेली आहे, पण माझी अपेक्षा पाहिली तर मुलगा मला इंजिनियर हवा होता, डॉक्टर हवा होता. पण बघा, आजच्या काळामध्ये अशी अपेक्षा करणं पण खरंच खूप चुकीचं आहे, कारण माझं शिक्षण खूप कमी होतं आणि माझी अपेक्षा जास्त होती. पण मी स्वामींना नेहमी एकच सांगायचे की स्वामी, काही झालं तरी पण मला जास्त शिकलेला आणि जॉबवालाच मुलगा हवा आहे म्हणून. खूप स्थळं यायची जायची, पण एकतर मा मला पसंत व्हायचं तर आम्हाला पसंत झालं तर त्यांना पसंत होत नव्हतं आणि त्यांना पसंत झालं तर आम्हाला पसंत होत नव्हतं. असं बरेच दिवस गेले याच्यामध्ये आणि खूप म्हणजे वय वाढत चाललं. तर मग काही म्हणजे वय वाढत जाताना मी असं ठरवलं की आता खूप झालं आपलं, आता आपण अपेक्षा सोडून द्यायच्या, जे स्थळ येईल त्या स्थळाला आपण हो म्हणून सांगायचं. तर त्या ताईंनी असं ठरवलं आणि त्यांना एक मुंबईचं स्थळ आलं. तर त्या मुंबईच्या स्थळाने म्हणजे मुलगा इंजिनियर होता, जॉबला पण होता आणि त्यांच्या आईचं आणि माझ्या आईची ओळख होती. आणि ते असं झालं की म्हणजे ओळख तर होतीच, त्याच्यामुळे त्या आईंनी, त्या मुलाच्या आईंनी घरी येऊन विचारलं की तुमच्या मुलीचं लग्न वगैरे करायचं आहे की काय, तुम्ही पण स्थळं पाहताय का असं वगैरे त्यांच्या मुलासाठी त्यांनी मुलीला विचारलं. तर मुलीच्या म्हणजे ताईंच्या आईने सांगितलं हो करायचं आहे म्हणून. आणि मग शिक्षण वगैरे त्या आईंना माहिती होतं, त्या ताईंना, मुलाच्या आईला माहिती होतं. मग त्यांनी त्या म्हणजे ताई मुलाच्या आईला तर ताई स्वातीताई पसंत होत्या, पण त्यांनी जेव्हा त्यांच्या मुलांना सांगितलं तेव्हा ते पहिले हो बोलले, पण ह्यांना जेव्हा नकार सॉरी होकार कळवायचा होता, त्यांचा निर्णय कळवायचा होता, तेव्हा त्यांनी त्यांचा नकार कळवला. स्वातीताईंच्या त्या मुलाच्या आईने किंवा घरच्यांनी विचार करून वगैरे नकार कळवला. कारण अर्थातच ते इंज मुलगा इंजिनियर होता, जॉब करत होता आणि त्याला मुलगी पण शिकणारी किंवा जॉब करणारी पाहिजे असं त्या ताईंना वाटलं जेव्हा त्यांनी नकार कळवला तेव्हा. कारण अर्थातच कोणी असं विचार करतं की मुलगा जर इंजिनियर असेल तर त्याला मुलगी पण इंजिनियरच बघतात, किंवा जर जॉब करत असेल तर मुलगी पण अर्थातच काहींची अपेक्षा असते की जॉबवालीच हवी आहे. मग त्या ताईंना कुठेतरी असं वाटायचं की नाही, हा मुलाने पण असाच विचार केला असेल की तो पण इंजिनियर आहे म्हणून त्याला पण इंजिनियर किंवा जास्त शिकलेली असायला हवी, मी तर बारावीच आहे. असे खूप खूप काय काय विचार यायला लागले त्या ताईंच्या मनामध्ये आणि ताईंनी तो विषय सोडून दिला. आणि त्या मुलाचे वगैरे जे काही फोटो होते मोबाईलमधले ते पण त्यांनी डिलीट करून टाकले आणि ते त्यांच्या त्यांच्या कामाला गेल्या. ताई बारावी शिकलेल्या होत्या पण त्या जॉब करायच्या कंपनीमध्ये. तर एक भरपूर दिवस असेच मध्ये गेले आणि मग ताईंना कुठेतरी असं वाटायचं, ताईंनी स्वामींकडे स्वामींना मागितलं, स्वा म्हणजे संकल्प करून त्यांनी स्वामी सेवा करायला सुरुवात केली की एकशे आठ स्वामी चरित्र सारामृत, चौदा दुर्गा सप्तशती पाठ आणि त्याच्यानंतर तारक मंत्र, असं त्यांनी एकशे आठ दिवस स्वामी चरित्र सारामृत क पारायण करायला सुरुवात केली. पारायण सुरुवात म्हणजे पारायण करायला सुरुवात केली, त्यांचे पारायण पूर्ण झाले, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण झाले, त्याच्यानंतर तारक मंत्राचं त्यांनी अनुष्ठान केलं होतं तेही पूर्ण झालं आणि द चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ त्यांनी करायला सुरुवात केली होती तेही पूर्ण झाले. अर्थात त्यांची सगळी सेवा पूर्ण झाली होती. त्याच्यानंतर अचानक अचानक त्यांची आई आणि त्या मुलाची आई आणि बहीण आमच्या घरी आले, म्हणजेच त्या ताईंच्या घरी आले आणि त्यांनी सांगितलं की आम आम्ही तयार आहोत लग्नाला, आम्हाला पसंत आहे. तर त्या ताईंनी थोडा वेळ विचार केला, एवढे दिवस मध्ये गेले तोपर्यंत त्यांचा नकार होता आणि अचानक असं काय झालं त्यांच्यामध्ये की त्यांना म्हणजे लग्न म्हणजे लग्नाला लगेच ते तयार झाले. तर त्या ताई म्हणतात, ही फक्त आणि फक्त स्वामींची लीला आहे, स्वामींची कृपा आहे. कारण मी स्वामींकडे फक्त एकच हट्ट धरला होता, काहीही झालं तरी मला त्या मुलासोबत लग्न करायचं आहे म्हणून. कारण तो मुलगा त्या ताईंना खूप आवडायचा, अर्थात तो स्वामी भक्त होता, त्याच्यामुळे ताईंचं म्हणजे ताईंना खूप आवडायचा आणि छोटं कुटुंब होतं. ताई स्वामींकडे मागताना फक्त एकच मागितलं होतं की मला कुटुंब हे छोटंसं हवं आहे, मुलगा स्वामी भक्त हवा आहे, नोकरीवर हवा आहे, असं म्हणजे अपेक्षा अर्थात खूप मोठ्या होत्या, पण त्यांना जसं पाहिजे अगदी तसंच स्वामींनी त्यांना ते स्थळ दिलेलं होतं. आणि ते स्वामींना फक्त एवढं म्हणायच्या की स्वामी, जर छोटं कुटुंब असेल तर मला तुमची जास्तीत जास्त सेवा करायला टाईम मिळेल, मला तुम्हाला जास्तीत जास्त वेळ देता येईल. आणि त्यामुळे त्या स्वामींकडे छोटं कुटुंब मागायच्या. तर अगदी तसंच त्यांच्या मनासारखं झालं आणि त्यांनी होकार कळवला, त्यांचा होकार आला. तर ताई थोड्या रागातच होत्या त्यांचा पहिल्यांदा नकार आल्यामुळे. मग ताई जॉबला बाहेर होत्या. मग त्यांच्या आईने सांगितलं की अगं स्वाती, त्यांचा तू आपल्याला मध्ये जे काही मुंबईचं स्थळ आलं होतं त्या स्थळाचा आपल्याला होकार आला आहे, त्यांना पसंत आहे म्हणून. मग ताई थोड्या रागात बोलून गेल्या की एवढ्या दिवस झाला आपण वाट पाहतोय तेव्हा त्यांचा नकार आला आणि आताच काय त्यांना मध्येच हे झाले, ते आता मध्येच कसे काय तयार झाले. तर त्यांच्या आईने त्या स्वातीताईंना थोडंसं समजवलं की तू एवढ्या दिवस झालं स्वामी सेवा करतेस किंवा त्या स्थळासाठी म्हणतेस की मग अगदी मला जसं पाहिजे तसंच ते स्थळ आहे, तुला तो मुलगा आवडलाही होता, मग आता का नाही म्हणतेस. तर स्वातीताईंनी थोडा वेळ विचार केला. अगदी आई म्हणते ते पण बरोबर आहे, कारण त्या त्याच्यासाठी पण मी खूप स्वामी सेवा केलेली आहे, त्या स्थळाची वाट पाहिलेली आहे, मग आता कशाला मी म्हणजे माझ्या साईडने कशाला चुकून देऊ. तर त्या ताई पण तयार झाल्या आणि अगदी पंधरा दिवसातच त्यांचं लग्नसुद्धा झालं. म्हणजे पंधरा दिवसातच त्यांचं लग्न पण झालं. जमलं की त्यांनी पंधरा दिवसात तारीख काढली आणि लगेच लग्न झालं. तर त्या ताई म्हणतात माझं एका महिन्याच्या आतच जे नव्हतं, मी आजपर्यंत कल्पनाही केली नव्हती त्या गोष्टीची, ती गोष्ट मला स्वामींनी खरंच स्वामींच्या सेवेने जे नव्हत्याचं होतं केलं. असं म्हणतात ना, अशक्य गोष्ट शक्य होते, ते या स्वामींच्या खरंच स्वामी सेवेतून किंवा या अनुभवातून मी स्वतः शिकलेली आहे असं त्या ताई सांगतात. खरंच स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की जो कोणी स्वामींचं स्वामी स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ पारायणं करतो, दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करतो, त्याच्या इच्छा पूर्ण होतात म्हणजे होतातच. आणि जो कोणी लग्नासाठी म्हणजे लग्न जमत नाही आहे, लग्नामध्ये अडथळे येतात, त्यांनी तर हे पाठ आवर्जून करावेत असं त्या ताई सांगतात. कारण मी पण स्वामी सेवेत यायच्या अगोदर असंच म्हणायचे की कोण कोण एवढी सेवा करणार आणि कोणाला अनुभव येतात. पण नाही, जेव्हा आपण स्वतः सेवा करतो आणि स्वतः अनुभव घेतो ना, तेव्हाच आपण विश्वास ठेवतो. अगदी हे माझ्या बाबतीत झालेलं आहे. तर त्या ताई सांगतात, मी सर्व स्वामी भक्तांना एकच सांगेल की तुम्ही पण जर अडचणीत असाल, तुम्ही पण जर म्हणजे आणखीन पण स्वामी सेवेत आला नसाल तर तुम्ही एकदा स्वामी सेवेत येऊन बघा, तुमच्या अडचणी दूर होतात की नाही बघा, तुमच्या आयुष्याचं सोनं होतं की नाही ते बघा. ताई सांगतात, मी जेव्हा सासरी आले तेव्हा मला कधीच असं वाटलं नाही की मी सासरी आलेली आहे. इतके छान मला सासू सासरे नवरा मिळाला आहे. मी मला असं नेहमी वाटतं की मी माहेरीच आहे की काय आणखीन, म्हणजे अगदी इतकं छान मला सासर मिळालेलं आहे. सासूबाईचं ज सासूबाईचं जर म्हटलं तर त्या तर इतक्या जीव लावतात, इतक्या इतक्या जीव लावतात की मी खरंच मला असं वाटतं त्या माझ्या आईच आहेत. म्हणजे इतकं छान मला सासर मिळालं. आणि आज माझ्या लग्नाला पाच वर्ष झालेली आहेत. पाच वर्षानंतरही मला एकदासुद्धा असं वाटलं नाही की मला खूप त्रास होतो आहे किंवा मला मानसिक त्रास आहे, शारीरिक त्रास आहे किंवा सासू सासऱ्यांचा त्रास आहे, असं मला कधीच वाटलं नाही. इतकं छान सासर ते फक्त आणि फक्त मला स्वामींमुळे.
तर या स्वातीताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री.